कारवाई झाली नाही.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कालच्या आंदोलनामध्ये आम्ही सुरुवातीपासून सहभागी होतो. म्हणजे आंदोलनाच्या सुरुवातीलाच ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी वंचितचे आमचे रवी पगारे आणि विकी वाकडे त्या ठिकाणी घोषणा देण्यासाठी होते, दोघे इथं बसलेत, परंतु ते सिव्हिल ड्रेसमध्ये असल्या कारणानं त्यांना डिटेन केलं गेलं नाही आणि ज्या दोन भगिनी ड्रेसवरती होत्या, वर्दीवरती होत्या, त्यांना पोलिसांकडून, सरकारवाडा पोलिसांकडून डिटेन करण्यात आलं. त्यानंतरची सगळी प्रक्रिया आपण टीव्हीवरती काल दिवसभरामध्ये बघितली आहे आणि माधवी जाधव यांनी आणि सौपुरे मॅडम या दोघींनीही ॲट्रॉसिटीचा तक्रार अर्ज हा सरकारवाडा पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. आमची मागणी हीच आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्या तक्रार अर्जाचा विचार करून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत सेक्शन दाखल होत असतील तर पोलिसांनी त्या पद्धतीनं कारवाई केली पाहिजे आणि तक्रार अर्ज दिल्यानंतर सामान्यातला सामान्य जरी आरोपी असला तर त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवलं जातं. सरकारवाडा पोलीस स्टेशनला आमची विनंती असेल की त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांना चौकशीसाठी बोलवावं, त्यांची भूमिका जाणून घ्यावी. दुसरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी आहे की भारत हे प्रजासत्ताक देश आहे आणि या प्रजासत्ताक देश हा भारतीय संविधानावरती चालतो आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी घेत नसाल तर ही अक्षम्य चूक आहे. आणि महाजन साहेबांना माझं सांगणं आहे की ही तुमची पहिली वेळ नाहीये. तुम्ही वारंवार तुमच्या भाषणांमध्ये बाबासाहेबांचं नाव घेत नाही याचे अनेक व्हिडिओज आमच्याकडे उपलब्ध आहेत, ते आम्ही सोशल मीडियावरती टाकलेले आहेत आणि म्हणून हे अनावधानानं घडलेलं नाहीये. गिरीश महाजन ही गोष्ट जाणीवपूर्वक करताय आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं गिरीश महाजनांना आव्हान आहे की महाजन साहेब, तुम्ही जळगावमधून येऊन नाशिकमध्ये या ठिकाणी नको तो हस्तक्षेप करताय. नाशिकमधल्या ध्वजारोहणाच्या वेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाही आहे. आमचं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या संविधानाचे निर्माते असताना तुम्ही जर त्यांचं नाव घेत नसाल तर तुमचेही अनेक धागेदोरे आमच्याकडे आहेत. गिरीश महाजन साहेब, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी बोलून गेलेत. तुमच्या बेनामी प्रॉपर्टी आमच्याकडे डेटा आहे सगळा. तुम्ही फक्त 1100 कोटी रुपयाचा कर भरता, तुमच्याकडे 12,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहेत महाजन साहेब. तुम्ही जर आमच्या महालावर झोपडीवरती दगड फेकण्याचं काम करत असाल तर तुमचा महाल काचेचा हे गिरीश महाजनांनी ध्यानात ठेवावं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं ही अक्षम्य चुकी आहे. तुम्ही दिलगिरी व्यक्त करू नका. आणि बुडत्याचे पाय डोहाकडं असं म्हणतात, दिलगिरी काय व्यक्त केली महाजन साहेबांनी? महाजन म्हणतात की मी त्यांच्याबरोबर पंक्तीला बसतो, मी त्यांच्या जयंतीत नाचतो, मी त्यांना पंक्तीसाठी पैसे देतो. उपकार करताय तुम्ही या प्रजासत्ताक देशाचे एका राज्याचे मंत्रिपदावरती बसलेले माणसं आहात आणि तुम्ही मी वाल्मिकी समाजाबरोबर राहतो, म्हणजे अजूनही तुमची वाल्मिकी समाजाबद्दल हीन मानसिकता आहे. मी ढोर समाजाबरोबर राहतो, मी त्यांच्या जयंतीत निळा कोट शर्ट घालून नाचतो, ही काय भाषा आहे? म्हणजे मतिभ्रष्ट झालेले महाजन साहेब आहेत. महाजन साहेबांना सत्तेची मस्ती चढलेली आहे आणि जिकडं माल तिकडं भजन.
महाजन साहेब, जळगावची परिस्थिती सुधरवा. जळगाव अजूनही नाशिकपेक्षा पिछाडीवर आहे. कुंभमेळ्याचा निधी लाटण्यासाठी तुम्ही नाशिकमध्ये राजकारण जे करताय ते गलिच्छ राजकारण तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानणाऱ्यांचा हा अवमान नाही आहे, हा अवमान या देशाच्या घटनेचा अवमान आहे, संविधानाचा अवमान आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, तुम्ही आमच्या शब्दावरती पाय देऊ नका. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता खूप मोठी चुकी केलेली आहे आणि याचं प्रायचित्त फक्त आणि फक्त मंत्रिपदाचा राजीनामा आहे. तो राजीनामा तुम्ही देणार आहात का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे स्वतःला म्हणजे भ्रष्टाचार आम्ही करत नाही या पद्धतीनं मांडतात, पण महाजन साहेबांच्या प्रॉपर्टी, त्यांचे पाटलांचे नाव आमच्याकडे आहे, झालटेंचे नाव आमच्याकडे आहे, तायडेंचे नाव आमच्याकडे आहे, तुमचे ननावरे आमच्याकडे आहे. आम्ही काढू का तुमची टक्केवारी? इथं तुम्ही वसुलीला कोण कोणाला बसवलं आहे आमच्याकडे डाटा, काढू का आम्ही बाहेर? आणि हा डाटा जर तुम्हाला बाहेर काढायचा नसेल तर राजीनामा ही एकमेव तुमची माफीनामा असेल. तसंही तुमची परंपरा ही माफीवीरांची परंपरा आहे, त्या परंपरेला तुम्ही जागलात. पण आता आमची भूमिका ही आहे की महाजन साहेब, फक्त दिलगिरी ही याच्यावरती उपाय नाही आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं तुमच्या कोणत्याही भाषणात नाव घेत नाही. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं प्रजासत्ताक दिनी दिवशी दिलेल्या भाषणामध्ये नाव घेतलेलं नाही. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मागणी करतोय की तुम्ही तुमच्या कुंभमेळी मंत्रिपदाचे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, ते असंविधानिक पद आहे, त्या पदाचा तुम्ही राजीनामा द्यावा, तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि सुखरूप आपल्या जळगावचं राजकारण सांभाळावं. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता राजकारण करू शकत नाही, त्या पदावर राहण्याची तुमची पात्रता नाही. ही आमचा 1000 कोटींचा जो आरोप केलेला आहे, त्या दिवशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर नाशिकच्या सभेमध्ये आले होते आणि त्यांनी महाजन साहेबांना सांगितलं होतं की गिरीश महाजन, आम्ही तुम्हाला निवडणूक संपल्यावरती रिटर्न गिफ्ट देणार आहे. आता ही रिटर्न गिफ्ट देण्याची सुरुवात आहे, डेटा आहे, आकडेवारी लवकरच आम्ही तुमच्या समोर मांडू. गिरीश महाजन यांनी माफी मागावी ही आमची आत्ताची माफक अपेक्षा आहे.